नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
बोंद्रे नगर ते पाडळी खुर्दकडे एकशे साठ मीटरचा रस्ता महापालिकेने का थांबवला? लोकांचा बळी या रस्त्यावर किती घेणार, असा सवाल मथुरा कॉलनी परिसरातील नागरिकांनी केला आहे. या संदर्भातील बातमी S P nine T V चॅनेलने प्रसिद्ध केली होती. त्याची दखल कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांनी घेऊन साठ लाख रुपये मंजूर करण्यात आले असून त्याचा शुभारंभ दिनांक सहा मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. बोंद्रे नगर ते पाडळी खुर्द हा रस्ता ग्रामपंचायत व महानगरपालिका हद्दीत येत असून हा रस्ता पाडळी खुर्द ग्रामपंचायत ते आपल्या हद्दीमधील केला असून त्यामधील एकशे साठ मीटर रस्ता हा महापालिकेच्या हद्दीत येत असून या संदर्भात भागातील ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिका दुर्लक्ष करत आहेत. या रस्त्याच्या साईडला कचरा भरपूर प्रमाणात साचला आहे व या रस्त्याच्या शेजारी ड्रेनेज असल्याने त्या रस्त्यावर पाण्याचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात साचले असल्याने त्या रस्त्यावरून C P R Ganesh park, जिल्हा परिषद, सृष्टी गगनगिरी, के एम टी कॉलनी अशा कॉलनीतील नागरिक मोटारसायकलने ये जा करत असतात. या रस्त्यावर लहान मुले, महिला, वयस्कर माणसे मोटारसायकलवरून पडले आहेत. पण त्या रस्त्यावर किती जणांचे बळी गेल्यावर महानगरपालिका लक्ष देणार? या संदर्भात या भागातील नागरिकांनी निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता एकशे साठ मीटरचा तातडीने करण्यात यावा, अन्यथा रस्ता रोकोसारखे आंदोलन हाती घ्यावे लागेल, असा इशारा या परिसरातील नागरिकांनी महानगरपालिकेला दिला होता. या संदर्भातील बातमी S P nine T V चॅनेलचे प्रतिनिधी विजय बकरे यांनी दिली होती. त्याची दखल खासदार संजय मंडलिक यांनी घेऊन या रस्त्याला साठ लाख रुपये मंजूर करण्यात आले असून त्याचा शुभारंभ बुधवार दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता माननीय खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते बोंद्रेनगर येथे करण्यात येणार आहे. तरी बोंद्रेनगर, गणेश पार्क, सृष्टी पार्क, के एम टी कॉलनी, गगनगिरी जिल्हा परिषद, सी पी आर या कॉलनीतील नागरिकांना कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते रिंकू देसाई यांनी केले आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.